नमस्कार मित्रांनो, कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्ग होणार, चार नवीन स्थानके तर बारा बोगदे आणि मध्य रेल्वेकडून प्राथमिक आराखडा याबाबत तयार झालेला आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्ग याची प्रोसेस नेमकी कुठेपर्यंत आलेली आणि कशा पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे ट्रॅक म्हणजेच Kasara Ghat Manmad new railway track टाकला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मध्य रेल्वेने याबाबत प्राथमिक आराखडा तयार केला आहे. एकशे चाळीस किलोमीटरच्या मार्गावर समांतर रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असून सुमारे चार हजार कोटींचा प्राथमिक आराखडा तयार करण्यात आलेला आहे. नवीन रेल्वे लाईनमुळे वेळेची आणि इंधनाची बचत होण्याची आशा व्यक्त होत आहे. याबाबत रेल्वे मंत्रालयाने पुढे काय निर्णय घेणार आहे याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे मित्रांनो. त्यानंतर नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी या रेल्वे मार्गाबाबत पाठपुरावा केला होता. मनमाड इगतपुरी दरम्यान नव्याने टाकण्यात येणारी रेल्वे लाईन थेट कसारापर्यंत नेण्यास या मार्गावर लागणाऱ्या वेळेची मोठी बचत होईल, त्यामुळे रेल्वेचा पैसा देखील वाचेल. या पार्श्वभूमीवर त्यांनी तत्कालीन रेल्वे आणि राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे साकडे घातले होते. रावसाहेब दानवे यांनी देखील या रेल्वे मार्गाबाबत सकारात्मकता दर्शवली होती. सद्यस्थिती रेल्वेला इगतपुरी कसारा दरम्यान बँकर लावले जातात, तरी देखील गाडी घाटात थांबत थांबत जाते. या नव्या रेल्वे लाईनमुळे बोगद्यांच्या डायमीटर वाढविला जाईल. इगतपुरी कसारा दरम्यानचा घाट रस्त्यात ही रेल्वे लाईन टाकल्यामुळे वेगाने रेल्वे प्रवास होणे शक्य होणार असून नाशिक मुंबई दरम्यान लोकल सेवा देखील यापुढे सुरू करण्याचा मार्ग मोकळा होण्याची आशा हेमंत गोडसे यांनी व्यक्त केली आहे. New Nashik road, new Padali, Vaitarnanagar, Chinchalkhaire ही चार नवीन स्थानके तयार होणार आहेत. चार हजार कोटी रुपयांचा प्राथमिक आराखडा याबाबत तयार सुद्धा झालेला आहे. तर नवीन मार्गात कसारा घाटासह इतर ठिकाणाहून मिळून बारा बोगदे होणार आहेत. नवीन रेल्वे लाईनमुळे वेळेची आणि इंधनाची बचत होण्याची जी आशा आहे तर ती व्यक्त होत आहे. नवीन रेल्वे मार्गामुळे दळणवळण सुलभ होण्यास मदत होणार आहे. यासाठी मध्य रेल्वेने सुमारे चार हजार कोटी रुपयांचा प्राथमिक आराखडा तयार करून आता ही नवीन मार्गाबाबत रेल्वे मंत्रालय पुढे काय निर्णय घेते याकडे सर्वांचे जे लक्ष तर ते लक्ष केंद्रित आहे मित्रांनो. याबाबत अजून काही अपडेट येईल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला ती अपडेट लगे लगेच बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉनवरही क्लिक करून ठेवा मित्रांनो. आणि अशाच आपण राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर रेग्युलर आणत असतो.